कामाला प्राधान्य द्या. राजकारणात असो किंवा सामान्य जीवन, बोलण्यापेक्षा काम दिसलं पाहिजे. वेळेची किंमत ओळखा. वेळ वाया घालवू नका. शिस्त आणि नियोजनानेच प्रगती होते. जबाबदारी स्वीकारा. अधिकारांसोबत जबाबदारीही येते, ती प्रामाणिकपणे निभवा. संघर्षातूनच यश. अडचणी येतात, पण हार मानू नका. सातत्य ठेवलं तर मार्ग निघतो. शेती आणि ग्रामीण विकास. शेतकरी, पाणी व्यवस्थापन, सिंचन यावर लक्ष दिलं तर राज्य मजबूत होतं. लोकहित प्रथम. निर्णय लोकांच्या भल्यासाठी असले पाहिजेत, स्वार्थ टाळा. शिस्त आणि कठोर परिश्रम. यशाला शॉर्टकट नाही, मेहनत हाच खरा मार्ग.